मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन म्हणतो की आज माझा गप्पा मारायचा मूड आहे, आपण रात्रभर जागे राहून सर्वजण गप्पा मारूयात. विमल, तुझा आणि सर्वांसाठी छानशी कॉफी बनव. त्यावेळी आता सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. मग आता प्रताप म्हणतो, मला ना सकाळी उद्या खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मला आता तिकडे जावं लागेल, म्हणून आत्ता लवकर झोपायचं आहे, असं म्हणून तो आळस देण्याचं नाटक करतो आणि लगेच कल्पना अश्विनला इशारा करून तो झोपण्यासाठी रूममध्ये जातो. त्यावेळी अश्विन म्हणतो, मम्मा मलाही उद्या लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, मी जाऊ का झोपायला? मग आता कल्पना म्हणते, हो बाळा जा तू. तेव्हा आता अश्विन देखील तेथून जातो. तर अर्जुन सगळ्यांकडे पाहतच राहतो. तो मनातल्या मनात म्हणतो, कुणाचाच आज मूड नाही का गप्पा मारायचा? त्यावेळी आता कल्पना म्हणते, मी पण जाऊ का मग? कल म्हणते, हो बरं ठीक आहे वहिनी, असं म्हणून ती सुद्धा तेथून जाणार असते. तेवढ्यातच अर्जुन म्हणतो, जाऊ देत विमल, नको कॉफी बनवू, मला नाही गप्पा मारायच्यात, कारण सर्वांना ज्यांची त्यांची कामं आहेत, असं म्हणून तो सायलीला घेऊन आता लगेच रूममध्ये जातो. आता रूममध्ये गेल्यानंतर कल्पना वर पाहते तर प्रताप लगेच तिथून येत असतो. त्यावेळी प्रताप आता अश्विनला देखील पटकन बोलवून घेतो आणि म्हणतो, डेकोरेशनचं सामान कुठे आहे? आता डेकोरेशनचं सामान घेऊन प्रताप आणि अश्विन लगेच बाहेर जातात. त्यावेळी कल्पना आता लगबगीनेच म्हणते, विमल अगं केकची तयारी झाली आहे ना? तेव्हा ती म्हणते, हो वहिनी काळजी करू नका, सगळी झाली आहे. दुसरीकडे मात्र चैतन्य आपली गाडी घेऊन आता निघालेला असतो. तो अर्जुनच्या घरी आता येत असतो. त्यावेळी आता साक्षी त्याचा पाठलाग करत असते. ही गोष्ट जेव्हा चैतन्याला समजते तेव्हा चैतन्य अजून फास्ट गाडी घेतो आणि म्हणतो, ओ नो शीट, आता साक्षी माझा पाठलाग करतीये. तेव्हा पाठलाग करता करता आता साक्षीची गाडी अचानक आपच एका ठिकाणी बंद पडते. तेव्हा साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. आता चैतन्य पुढे निघून जातो की काय याची तिला भीती वाटू लागते. तेव्हा ती म्हणते, आत्ताच गाडीला पेट्रोल संपायचं होतं का? असं म्हणून ती पटकन गाडीच्या खाली उतरते आणि पुढे पाहू लागते. चैतन्य पुढे जाऊन थांबतो, आपलं हेल्मेट काढतो आणि म्हणतो की साक्षी, तुला काय वाटलं तुझ्या गाडीतलं पेट्रोल असंच संपलं का? अगं मला माहीत होतं तू माझा पाठलाग करत येणार, जवळजवळ फक्त गेटपर्यंत तू येशील एवढंच पेट्रोल मी तुझ्या गाडीत ठेवलं होतं. काहीही झालं तरी मी तुला कधीही जिंकू देणार नाही साक्षी, असं तो म्हणतो आणि लगेच तिथून जायला निघतो. तर दुसरीकडे साक्षीला प्रश्न पडतो की चैतन्य यावेळी नक्की कुठे गेला असेल. इकडे सायली आणि अर्जुन आता झोपण्याची तयारी करत दोघेही बेड आवरत असतात. मग त्यानंतर आता दोघांच्या मध्ये उशा ठेवून दोघांनाही खूप टेन्शन आलेलं असतं, कारण त्यांचं कॉन्ट्रॅक्ट उद्या संपणार असतं. अर्जुन हा मनातल्या मनात विचार करत असतो की मिसेस सायली, तुम्ही कुसुमताईच्या घरी जाऊ नका, प्लीज इथेच थांबा, कारण माझ्या आयुष्यातून मला तुम्हाला कुठेही जाऊ द्यायचं नाही आहे. मग आता सायली म्हणते, मलाही कुठे जायचं नाही आहे हे घर सोडून.
मला तुमच्याच आयुष्यामध्ये कायम राहायचं आहे, तुमच्याच इथे राहायचं आहे, पण तुम्ही मला अजिबात थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही आहात का, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर ते दोघेही आता झोपत नाहीत, नुसते एकमेकांकडे पाठ करून बसून राहतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. त्याचवेळी आता दादा वहिनी खाली या असं अश्विन आवाज देत म्हणतो. मग आता प्रताप म्हणतो, अर्जुन सायली या पटकन खाली. या दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसतो की नक्की काय झालं असेल. अर्जुन म्हणतो, काय झालं असेल? आता ते दोघेही लगेच खाली जातात. दोघेही जरा घाबरलेलेच असतात, कारण काय झालं नक्की त्यांना कळतच नसतं. हॉलमध्ये आल्यानंतर आता तेथे कुणीही नसतं. त्यावेळी सायली विचारते, काय झालंय हे नक्की? आत्ता तर अश्विन भाऊजी आणि बाबांनी आवाज दिला होता ना आपल्याला. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अहो हॉलमध्ये सुद्धा एवढा कधी अंधार नसतो. तर आता अर्जुन सायली पटकन बाहेर या असं प्रताप पुन्हा एकदा आवाज देत म्हणतो. त्यावेळी सायली घाबरतच म्हणते, देवी आई सगळं काही अगदी नीट असू देत. ते दोघेही पटकन बाहेर येतात. आता दार उघडून बाहेर आल्यानंतरही तेथे सगळीकडे अंधार असतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आपण गेट उघडून पुढे जाऊयात असं म्हणून तो आता म प्रतापला आणि अश्विनला आवाज देत असतो, सायली देखील. आता ते दोघेही पुढे जात असतात. तेवढ्यातच लाईट्स ऑन होतात. तर अर्जुन सायलीला खूप मोठं सरप्राईज मिळतं. घरातील सर्वजण मिळून त्या दोघांना आता हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी असं म्हणतात. दोघांनाही पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्यावेळी सगळं केलेलं ते डेकोरेशन पाहून सायली अर्जुन अगदी भारावून जातात आणि एकमेकांकडे पाहतच राहतात. त्या दोघांच्या चेहऱ्यावर खरं तर स्माईल नसते. मग आता सर्वजण पुढे येतात आणि त्या दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्यावेळी चैतन्य डोक्यालाच हात लावतो. मग आता कल्पना म्हणते, चैतन्य पुढे जा. चैतन्य पुढे जाऊन आता दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत. सायली म्हणते, आई अहो हे कशाला करायचं? मग आता कल्पना म्हणते, तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. अश्विन म्हणतो, पहिल्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. मग आता प्रताप म्हणतो, अरे बावळट, पहिल्या लग्नाचा नाही, लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या असं म्हणावं. त्यावेळी कल्पना म्हणते, चला आता आपण केक कट करून घेऊयात. तेव्हा सर्वजण आता अर्जुन सायलीला बोलवत असतात. मग आता चैतन्य त्या दोघांजवळ जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय रे अगोदर सांगायला काय झालं होतं? मग आता चैतन्य म्हणतो, मी सांगून काही उपयोग होता का? कारण अगोदर सगळी तयारीसुद्धा झाली होती. आणि अजून एक गोष्ट, जरा चेहऱ्यावर स्माईल ठेवा. अरे तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, ह्या बिचाऱ्यांसाठी तरी, असं म्हणून तो आता लगेच अर्जुन सायलीला पुढे घेऊन येतो. अर्जुन म्हणतो, अरे त्या साक्षीचं काय केलंस, कारण एवढी मोठी रिस्क घ्यायला नको होती. तेव्हा तिचा पत्ता बरोबर मी कट केल्याचं चैतन्य म्हणतो. नंतर कल्पना अर्जुन सायलीला डेकोरेशन कसं केलं, साठी आम्ही किती मेहनत घेतली हे सगळं सांगत असते. त्याचबरोबर अर्जुन आणि सायली आता डेकोरेशन केलेलं असतं त्या ठिकाणचे त्या दोघांचे फोटो आता पाहत असतात आणि त्या दोघांच्या आठवणी पुन्हा एकदा नव्याने जाग्या होतात.
दोघेही एकमेकांकडे सारखे पाहत असतात. सायली आणि अर्जुनच्या चेहऱ्यावर अजिबातच हसू नसतं, त्यामुळे चैतन्याला जरा टेन्शन येतं. आता घरातील सर्वांनी किती तयारी केली आहे हे पाहून अर्जुन सायलीला खूप वाईट वाटत असतं. मग आता अश्विन अर्जुनकडे पाहतो आणि म्हणतो, काय रे ब्रो, आम्ही एवढी मेहनत करून एवढी तयारी केली आहे, तुमचे चेहरे कसे झाले माहीत आहे का? पण हॉरर फिल्म पाहतो ना त्यासारखे झाले आहे. ते दोघेही पुन्हा एकदा एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसू लागतात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, हे तुम्ही कसं जमवून आणलं, खूप छान हे डेकोरेशन केलंय तुम्ही. त्यावेळी प्रताप म्हणतो, काय झालं होतं ना, तू तर अजिबात ऑफिसला जायचं नाव घेत नव्हता आणि सायली किचनच्या बाहेर निघत नव्हती, कसं तरी आम्ही खूप कष्टाने ते जुळवून आणलंय. अरे बघ ना, आता तुमच्या नकळत एवढं डेकोरेशन करायचं सोपं आहे का हे? विमल म्हणते, तुम्हाला माहिती आहे का सायलीताई, आम्ही तुम्हाला सारखं किचनच्या बाहेर पाठवायचो ते याचसाठी. त्यानंतर विमल म्हणते, सायलीताई तुम्हाला बाहेरचं खायला आवडत नाही ना, म्हणून कल्पना वहिनींनी स्वतःच्या हाताने हा केक घरी बनवलाय. तेव्हा सायलीला आता खूपच वाईट वाटतं, कारण मी सर्वांना किती फसवतीये, सर्वजण माझ्यावर किती प्रेम करतायत, तिला अपराधीपणा वाटत असतो. सर्वजण त्या दोघांना म्हणतात, चला आता केक कट करून घ्या. मग आता दोघेही केक कट करणार असतात. त्याचवेळी अश्विन म्हणतो, थांबा जरा. त्यावेळी तो आता लगेच कॅन्डल पेटवतो आणि म्हणतो, तुम्ही दोघांनीही मनात एखादी विश मागायची, कारण कॅन्डल पेटवल्यानंतर मनात एखादी विश मागितली आणि त्याला फुंकर मारली तर ती नक्कीच पूर्ण होते. त्यावेळी अर्जुन सायली दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. अर्जुन म्हणतो, अरे अश्विन, आपल्यामध्ये हे असं नसतं. मग आता प्रताप म्हणतो, हे नसेल ना तरीही यामुळे माणसं एकमेकांच्या अगदी जवळ येतात, त्यामुळे आपल्याला हे करण्यासाठी काही हरकत नाही अर्जुन. आता ते दोघेही नुसते एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यावेळी सायली आता मनातल्या मनात म्हणते, खरं तर मला खूप आवडलं असतं या घरची सून व्हायला, यांची बायको व्हायला, पण मी यांना अजिबात जबरदस्ती करू शकत नाही ना. पण आता माझी एकच इच्छा आहे की ही माणसं आणि माझं पहिलं प्रेम विसरण्याची ताकद देव मला देव. सायली आता मनातल्या मनात म्हणते. मग आता अर्जुन देखील एक विश मागतो की काहीही झालं तरी मिसेस सायली माझ्या आयुष्यातून दूर कधीही जाऊ नये, हीच माझी इच्छा आहे असं म्हणून ते दोघेही आता डोळे बंद करून घेतात आणि त्या कॅन्डलला फुंकर मारून ती विझवतात. सर्वजण आता टाळ्या वाजवतात. अर्जुन सायलीला इशारा करतो. मग आता ते दोघेही केक कट करतात. आता दोघांनाही खूपच अवघडल्यासारखं वाटत असतं. अर्जुन सायली आता नुसते एकमेकांकडे पाहत असतात. मग आता अश्विन म्हणतो, अरे दोघांनी केक कट केलाय, आता एकमेकांना भरवा.
मग आता प्रताप म्हणतो, अरे एक वर्ष झाले पूर्ण तुमच्या लग्नाला, आता काय लाजताय तुम्ही? सर्वजण फोर्स करतायत म्हणून दोघेही एकमेकांना आता केक भरवतात. त्यानंतर सायली कल्पना त्याचबरोबर विमल आणि प्रतापला देखील केक भरवते. अर्जुन चैतन्य आणि अश्विनला केक भरवतो. तेव्हा अश्विन म्हणतो की आता आपण एक फॅमिली फोटो काढूयात, ब्रॉड स्माईल करा असं म्हणून तो आता सर्वांचा फोटो काढतो. त्यानंतर तो सेल्फीज देखील घेतो. मग आता काही वेळानंतर चैतन्य म्हणतो की मी निघू का, कारण साक्षीला उगीच संशय यायला नको. तेव्हा थांब ना थोडा वेळ असं अश्विन म्हणतो, कारण आता पाच मिनिटातच दादा वहिनीला खूप छान असं सरप्राईज मिळणार आहे. तेव्हा आता काय सरप्राईज असं अर्जुन विचारतो. त्याला टेन्शनच येतं. नक्की काय सरप्राईज आहे हे अर्जुन आणि सायलीला कळतच नाही. त्या दोघांच्याही चेहऱ्यावर टेन्शन येतं. असं सरप्राईज असायला नको की ते आपल्यालाच भारी पडेल. नंतर आता अश्विन हा लॅपटॉप घेऊन येतो आणि लॅपटॉपवर अर्जुन सायलीचं लग्न झालेलं असतं तो व्हिडिओ प्ले करतो. तेव्हा अर्जुन आणि सायली थक्कच होऊन जातात आणि एकमेकांकडे पाहत राहतात. चैतन्य आता तोंड लपवत असतो. आता अर्जुन सायलीने लग्न केलेलं असतं तो मंदिरातील व्हिडिओ प्ले होतो. तेव्हा कल्पना, विमल त्याचबरोबर प्रताप हे तिघेही खुशच होतात आणि तो व्हिडिओ अगदी टक लावून पाहू लागतात. तेव्हा अर्जुन सायलीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की थांब अश्विन, हा व्हिडिओ तुला कुठे मिळाला? मग आता तू तर लग्नाला नव्हताच ना? त्यावेळी अश्विन म्हणतो नव्हतो मी लग्नाला, माझा तिसरा डोळा होता की लग्नाला. तेव्हा चैतन्य पुन्हा एकदा चेहरा लपवू लागतो. अश्विन म्हणतो पुढे कंटिन्यू करू का हा व्हिडिओ? मग आता तिसरा डोळा म्हणजे कोण असं अर्जुन विचार. अश्विन म्हणतो तिसरा डोळा म्हणजे चैतन्य गडकरी, तुझा खास मित्र. तेव्हा चैतन्य पुन्हा तोंड लपवू लागतो. तर अर्जुन जरा रागातच त्याच्याकडे पाहू लागतो. तर सायलीकडे पाहताच सायली आता नकारार्थी मान हलवते आणि म्हणते तो व्हिडिओ प्ले करायला सांगू नका. अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन हा खूप अस्वस्थ असतो. त्यावेळी तो चैतन्याला म्हणतो अरे मिसेस सायली म्हणाल्या आहेत की काहीही झालं तरी मी हे घर सोडून आता जाणार आहे. तेव्हा चैतन्यालाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी अर्जुन आता झोपलेला असतो. तर सायली अर्जुनसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवते आणि रडतच अर्जुनच्या डोक्यावरून आता ती हात फिरवून आपली बॅग उचलून तिथून जाणार असते. पण आता ती पटकन हात मागे घेते, आपली बॅग उचलते आणि आणि रडतच आता ते घर सोडते. घर सोडताना तिला खूप त्रास होत असतो. त्यानंतर अर्जुन आता झोपेतून उठतो आणि लगेच शेजारी पाहतो तर तेथे सायली नसते, म्हणून तो म्हणतो मिसेस सायली कुठे गेले असतील असं म्हणून तो इकडे तिकडे तिला आवाज देऊ लागतो. पण आता त्याच्या टेबलवर ती चिठ्ठी दिसते, त्यामध्ये हा दिवस एक ना एक दिवस येणारच होता असं सायलीने त्यामध्ये लिहिलेलं असतं. आता अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते, तो खूप अस्वस्थ होतो कारण सायली ही कायमची घर सोडून गेलेली असते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.